मित्रांनो नमस्कार. काल दिल्लीतील विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाले. मित्रांनो, राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या दिल्लीतील विधानसभा निवडणुकीत अखेर भारतीय जनता पक्षाने आपला झेंडा फडकवला. तब्बल सत्तावीस वर्षाच्या प्रदीर्घ कालखंडानंतर दिल्लीमध्ये अखेर भारतीय जनता पक्षाला कमळ फुलवण्यामध्ये यश आलं. दिल्लीमध्ये यंदा भारतीय जनता पक्ष जिंकणार आणि नरेंद्र मोदी, माफ करा, अरविंद केजरीवाल यांचा राजकीय कपाळ मोक्ष होणार असं भारतीय जनता पक्षाचे नेते आणि मा देशभरातील राजकीय विश्लेषक हे भारतीय जनता पक्षाच्या विजयाच्या दृष्टीने छातीठोकपणाने सांगत होते. मुळात दिल्लीतील भारतीय जनता पक्षाचा विजय आणि आम आदमी पक्षाच्या पराभवापेक्षा मुख्यमंत्री राहिलेल्या अरविंद केजरीवालांचा पराभव हा मात्र मोठा चर्चेचा विषय हा देशाच्या केंद्रस्थानी काल आलाय. दिल्लीमध्ये फक्त केजरीवाल हरले नाहीत, तर दिल्लीमध्ये जो हरला तो केजरीवालांचा राजकीय अहंकार हरला. दिल्लीमध्ये जो हरला तो केजरीवालचा मस्तवालपणा हरला आणि दिल्लीमध्ये जो हरला तो केजरीवालांचा फाजील असा राजकीय आत्मविश्वास या ठिकाणी पराभूत झाला. शीशमहल आणि मद्याच्या घोटाळ्याच्या आरोपाखाली केजरीवालांना व इतर नेत्यांना तुरुंगवास भोगावा लागला. त्यातून दिल्लीतील मतदारांवर एक नकारात्मक भावना तयार झाली आणि तो नाराज असलेला मतदार हा अरविंद केजरीवालांपासून दूर गेला. त्यात मुख्यमंत्री राहिलेल्या अरविंद केजरीवाल यांनी दिल्लीतील मतदारांना गेल्या दहा वर्षामध्ये नागरी सुविधांच्या रेवड्या वाटण्यामध्ये यशस्वी झाले. त्या रेवड्या मात्र त्यांनी मोफत वाटल्या. त्यामुळे दिल्लीवर सतत दहा वर्ष राज्य करण्यामध्ये आणि दिल्लीवर सत्ता टिकवण्यामध्ये अरविंद केजरीवालांना या ठिकाणी यश आलं. परंतु देशामध्ये निर्विवाद सत्ता असताना दिल्ली मात्र भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात नाही. ही जी खंत होती, हे जे शल्य होतं, हे शल्य आणि ही खंत भारतीय जनता पक्षाच्या मनामध्ये सातत्याने बोचत होतं आणि दिल्ली कुठल्याही पद्धतीने आपल्याला जिंकायची आहे त्यासाठी रेवडी संस्कृती जी अरविंद केजरीवालांनी ही दिल्लीमध्ये निर्माण केलेली होती आणि त्या आधारे त्यांनी दिल्ली जिंकत आलेली होती. तोच रेवडी संस्कृतीचा डाव हा भारतीय जनता पक्षाने कालच्या दिल्लीच्या विधानसभेच्या निवडणुकीत खेळला आणि अरविंद केजरीवालांवर राजकीयदृष्ट्या बाजी पलटवण्यात भारतीय जनता पक्ष यशस्वी झाला. यासाठी दिल्लीतील भारतीय जनता पक्षाने जी खेळी धार्मिक ध्रुवीकरणाची न खेळता रेवडी संस्कृतीची खेळी खेळली, परंतु त्याही पेक्षा महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्राच्या कालच्या विधानसभेच्या निवडणुकीत बटेंगे तो कटेंगे या धर्तीवर धार्मिक ध्रुवीकरणाची खेळी ही चाल खेळली आणि ही चाल मात्र भारतीय जनता पक्षाची महाराष्ट्राच्या निवडणुकीत अंतिम टप्प्यात जी राबवली ती मात्र कमालीची यशस्वी झाली. परंतु ती धार्मिक ध्रुवीकरणाची खेळी मात्र दिल्लीमध्ये आपल्याला खेळून चालणार नाहीत हे हेरून भारतीय जनता पक्षाने दिल्लीमध्ये रेवडी संस्कृतीचा प्रचार आणि प्रसार आणि त्याची घोषणा आपल्या जाहीरनाम्यात केल्याने अरविंद केजरीवालांना या ठिकाणी सत्तेवरून पदच्युत व्हावं लागलं. हा कालच्या निवडणूक निकालातील महत्त्वपूर्ण असा अर्थ आहे. परंतु ही गोष्ट मात्र आपण लक्षात घ्या की अरविंद केजरीवालांच्या सत्तेला सुरुंग जर लागला गेला तो केवळ आणि केवळ असलेल्या नागरी सुविधांच्या मोफत रेवडी संस्कृतीमुळे, हे मात्र या ठिकाणी स्वच्छ आणि सूर्यप्रकाशा इतकं प्रखर देखील आहेत. महाराष्ट्रातील व दिल्लीतील निवडणूक निकालानंतर भारतीय जनता पक्षाने जी निवडणूक जिंकण्यासाठी दिल्लीमध्ये रणनीती आखली आणि महाराष्ट्रामध्ये जी रणनीती आखली त्या रणनीतीवर, त्या व्यूहरचनेवर आणि त्या तंत्रावर या ठिकाणी चर्चा करणं किंबहुना निष्कर्ष काढणं हा हेतू या व्हिडिओचा नाही. इथून मागच्या केलेल्या अनेक व्हिडिओमध्ये भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे निवडणूक जिंकण्यासाठी जे तंत्र वापरलेलं आहे त्यावर सविस्तरपणाने आपण मागच्या व्हिडिओमध्ये बऱ्याचदा चर्चा केलेली आहे. तो विषय नसल्याने त्यावर मात्र आज मितीला फारसं बोलणं या ठिकाणी संयुक्तिक ठरत नाही. तरी दिल्लीतील व महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक निकालांचे धडे हे मात्र विरोधकांना दुर्लक्षून चालणार नाही. विशेषतः महाराष्ट्रातील महाविकास आघाडीला तर त्याबाबत मात्र अजिबात दुर्लक्षून चालणार नाही. उद्याच्या होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये मजबूत संघटन आणि मजबूत ऐक्याशिवाय भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात त्यांना रोखता येणार नाही. हा विरोधकांना मिळालेला सर्वात मोठा धडा हा कालच्या दिल्लीच्या विधानसभेच्या निवडणूक निकालात आहेत. दुसरा धडा मात्र या ठिकाणी आहे की विरोधी पक्षांना विशेषतः कुठल्याही मतदारांना या ठिकाणी गृहीत धरता येणार नाही. महाराष्ट्रातील लोकसभेच्या निवडणुकीत एकतीस जागांवर महाविकास आघाडीने दणदणीत विजय मिळवल्यानंतर तोच निकाल हा कालच्या विधानसभेच्या महाराष्ट्राच्या निकालात राहील असं गृहीत धरून फाजील आत्मविश्वासाने महाविकास आघाडीचे नेते महाराष्ट्रात वावरत होते. पुढचा मुख्यमंत्री कोण होणार यावर देखील वाद आणि प्रतिवाद हा संजय राऊतांमध्ये आणि नाना पटोलेंमध्ये महाराष्ट्रात रंगला होता. नेमकं हेच हेरून भारतीय जनता पक्षाच्या आर एस एसने हे जमिनीवर उतरून सूक्ष्म नियोजन, मायक्रो प्लॅनिंग हे विधानसभेच्या कालच्या महाराष्ट्राच्या निवडणुकीत केलं आणि गाफील राहिल्याने महाविकास आघाडीचा खूप मोठा पराभव हा कालच्या विधानसभेच्या निवडणुकीत झाला आणि खूप मोठं यश, निर्विवाद असं यश हे भारतीय जनता पक्षाने पर्यायाने महायुतीने महाराष्ट्रात मिळवलं. तरीसुद्धा कालच्या महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर कुठलंही आत्मचिंतन करून पुढे जाण्यास महाविकास आघाडीतील तिन्ही पक्ष आज मितीला तरी तयार दिसत नाहीये. एकोणीसशे चौऱ्याऐंशीला झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला संपूर्ण देशभरामध्ये फक्त दोन जागा या लोकसभेला मिळालेल्या होत्या. ग्वाल्हेरमधून देखील अटल बिहारी वाजपेयी एकोणीसशे चौऱ्याऐंशीला पराभूत झालेले होते. तोच भारतीय जनता पक्ष एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या लोकसभेच्या निवडणुकीतील पराभवाच्या धक्क्यातून सावरून पुढच्या संघटनात्मक बांधणीला लागला आणि नंतर भारतीय जनता पक्ष गेल्या दहा वर्षापासून देशभरामध्ये सत्तेवर आहेत आणि महाराष्ट्रातील सत्तेबरोबर देशभरामध्ये एकोणवीस राज्यांमध्ये भारतीय जनता पक्ष मित्रपक्षांना घेऊन निर्विवादपणाने सत्ता भोगत आहेत. नवे नवे भारतीय जनता पक्ष जगभरातील असलेल्या राजकीय पक्षांमध्ये सदस्य नोंदणीमध्ये क्रमांक एकचा पक्ष हा देखील ठरलेला आहे. परिणामी भारतीय जनता पक्षाचा अश्वमेध हा मात्र सातत्याने चौखुरपणाने हा उधळत आहे, तो केवळ मजबूत अशा संघटनात्मक बांधणीवर. हे सूत्र मात्र विरोधकांना विसरून चालणार नाहीये. हा भारतीय जनता पक्षाचा राजकीय चढ उताराचा इतिहास आहे, परंतु तरीसुद्धा महाराष्ट्रातील निवडणूक निकालानंतर महाविकास आघाडी कुठलाही बोध घेण्यास तयार नाही व अजूनही महाविकास आघाडी पराभवाच्या मानसिक धक्क्यातून सावरलेली दिसत नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मे मध्ये होण्याची खूप मोठी शक्यता दिसते. प्रदेशाध्यक्ष असलेल्या चंद्रशेखर बावनकुळेंनी तसं भाकीत हे आज वर्तवलेलं आहे. उद्धव ठाकरेंकडे कुठलंही बळ नसताना अजूनही स्वबळाचा नारा हे उद्धव ठाकरे लावत आहेत. त्यातून उद्या महाविकास आघाडी दुभंगण्याची खूप मोठी शक्यता ही निर्माण झालेली देखील आहे. महाविकास आघाडीच्या बाबतीत मात्र शरद पवार हे सावध भूमिका घेताना दिसत आहेत. तरीसुद्धा उद्धव ठाकरेंना आणि काँग्रेसमधील असलेले रेशीम बंध जुळवण्यासाठी शरद पवारांना फार मोठी तारेवरची कसरत ही या ठिकाणी आघाडीसाठी करावी लागणार आहे. दिल्लीतील निवडणूक निकालावर व आकड्यावर जर आपण नजर टाकली तर दिल्लीतील निवडणूक निकालांचा अर्थ स्पष्ट आहे.
विरोधी पक्षांना जर निवडणुकीत आपले एकजूट दाखवली नाही तर भारतीय जनता पक्षाचा विजय हा निश्चितपणाने असतो. तरी सुद्धा महाराष्ट्रात विरोधी पक्षाने एकजूट दाखवून कालच्या निवडणुकीत पराभव झाला, विधानसभेच्या निवडणुकीत पराभव झाला. हा भाग मात्र पूर्णपणे वेगळा असू शकतो. त्यावर खूप वेळेस मी मागच्या एपिसोडमधून या विषयावर बोललोय, तो विषय आज आपला नाही. मुळात महाराष्ट्रातील एकतर्फी निव निकाल हा भारतीय जनता पक्ष व महायुतीचा विजय आहे, यावर मात्र महाविका महायुतीचे कार्यकर्ते आणि भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते अजून देखील विश्वास ठेवायला तयार नाही, ही मात्र या ठिकाणची वास्तविकता आहे. दिल्लीत आम आदमी पार्टी व काँग्रेसच्या मतविभागणीमध्ये चौदा जागा ह्या भारतीय जनता पक्षाला मिळाल्या. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळालेल्या मतांची टक्केवारी आणि आकडेवारी ही तर भल्या भल्यांना ही मूर्छित करणारी आहेत. भल्या भल्यांना अजित पवार यांचं मिळालेल्या मतांची संख्या ही मात्र आश्चर्यकारक आहेत. भारतीय जनता पक्षाला मदत करण्यासाठीच अजित पवारांनी बहुतेक एकोणतीस किंवा एकतीस जागांवर ह्या दिल्लीच्या विधानसभेच्या निवडणुकीत उमेदवार उभे केले होते. प्रचंड मतं घेतली अजितदादांच्या उमेदवारांनी. अजितदादा आणि अजितदादांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा राजकीय सौदेबाजीतून जन उदयास आलेला पक्ष आहे. त्यामुळे अजितदादांचा पक्ष आणि अजितदादा ही कुठलीही उचल घेतल्याशिवाय राजकारण करत नाहीत, हे मात्र अजिबात वेगळे सांगण्याची आवश्यकता नाही. असं मित्रांनो, आपल्या राजकीय कर्तृत्वापेक्षा आपला अहंकार मोठा झाला आणि त्या अहंकारातून काँग्रेस पक्षाची आणि आम आदमी पक्षाची आघाडी ही दिल्लीमध्ये होऊ शकली नाही. त्यामुळे नवरा मेला तरी चालेल, पण सवत मात्र रानकी झाली पाहिजे. या भूमिकेतून काँग्रेस पक्षाने आणि आम आदमी पक्षाने आपला कपाळमोक्ष करून घेतलेला दिसतो. तुला नको आणि मलाही नको या आत्मघातकी भावनेतून दिल्लीच्या विधानसभाच्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाने आणि आम आदमी पक्षाने भारतीय जनता पक्षाला मुक्त हस्तपणाने हे आंदन दिलेलं आहे, हे देखील नाकारून चालणार नाही. गुजरातच्या मागच्या विधानसभा निवडणुकीत हाच कालचा दिल्लीचा प्रयोग झाला. काँग्रेस आणि आपच्या मतविभागणीतून गुजरातच्या विधानसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष सत्तेवर येऊ शकली. निवडणुकीच्या राजकारणात विरोधी पक्ष हा कधीच संपत नसतो. दहा महिन्यापूर्वी महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीत तील निकालामुळे देवेंद्र फडणवीसांचं राजकारण संपलं असं राजकीय वर्तुळात बोललं जायचं, राजकीय वर्तुळात हे मानलं जात होतं. पण विधानसभा निवडणुकीत त्याच देवेंद्र फडणवीसांनी जम जबरदस्तपणाने, दमदारपणाने कमबॅक केलं आणि पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्याचं मुख्यमंत्रीपदी ते विराजमान झाले. महाराष्ट्रातील आणि दिल्लीतील विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीने पराभूत मानसिकतेतून आज मात्र बाहेर येण्याची खूप मोठी आवश्यकता आहे. त्यासाठी भारतीय जनता पक्षाला दोन हात करण्यासाठी विरोधी पक्षांनी पुढच्या काळात समंजसपणा आणि एकजूटपणा आणि समजूतदारपणा हा दाखवावा लागेल. नाहीतर उद्या महाराष्ट्रातील महा उद्याच्या महानगरपालिकेच्या आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये जे काल दिल्लीत घडले तेच मात्र उद्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये घडेल असं चित्र या ठिकाणी दिसतंय. निवडणूक दिल्लीची झाली असती तरी या निवडणूक निकालातून महाविकास आघाडीने पर्यायाने विरोधकांनी खूप मोठा बोध या ठिकाणी घेत घेण्याची आवश्यकता आहे. विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीचं पराभवाचं विश्लेषण करण्यासाठी एकही बैठक किंवा एकही आत्मचिंतनाची मंथनाची बैठक झाली नाही. आघाडी टिकवायची आहेत किंवा नाहीत हे देखील महाविकास आघाडीच्या नेत्यांनी स्पष्ट करण्याची आज महाराष्ट्रासमोर आवश्यकता निर्माण झालेली आहे. महायुतीचा सामना करण्यासाठी विरोधकांच्या एकवटण्याला निश्चित अशा कार्यक्रमाची जोड या ठिकाणी द्यावी लागेल. तर भविष्यात मजबूत आणि पक्की आघाडी ही भारतीय जनता पक्षाच्या विरोधात, पर्यायाने महायुतीच्या विरोधात ही सक्षमपणाने उभी राहू शकते. विधानसभेला महायुतीला यश मिळाले म्हणून उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला यश मिळेलच असं कुठलंही मानण्याचं कारण नाही. त्यासाठी विरोधी पक्षांना संघटना मजबूत आणि कार्यान्वित करावी लागेल आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी हे अतोनात मेहनत या ठिकाणी घ्यावी लागेल. दिल्लीतील निवडणूक निकालाचा हाच धडा आहे आणि हा धडा मात्र विरोधी पक्षांनी या ठिकाणी मनामध्ये आपल्या रुजवला पाहिजे. निदान महाराष्ट्रात महाविकास आघाडी टिकवायची असेल तर शर्यत मात्र अजून हरलेलो नाहीत. या मुद्द्यांवर पुढे जाऊन मजबूत अशा संघटनात्मक बांधणीवर आणि मजबूत अशा एकजुटीवर भविष्यात महाविकास आघाडीचं राजकीय भवितव्य हे अवलंबून असेल, हे मात्र या ठिकाणी नक्की. तुर्तास येथेच थांबतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.